आज मी तुम्हाला दिवाळी या विषयावर एक सुंदर कविता ऐकवणार आहे, तर ती तुम्ही पूर्ण ऐका, तुम्हाला ती खूप आवडेल.
तीही एक दिवाळी होती, सगळे सोबत असायचे. तीही एक दिवाळी होती, सगळे सोबत असायचे. चेहरे ते वेगळे जरी, सगळे सारखे दिसायचे. खरेदी करायला सगळे आम्ही मिळून जायचो बाजारी. नाती गोती तर असायचीच आणि असायचे शेजारी.
वा.
शेजारच्या त्या काकू सुद्धा यायच्या चिवडा करायला. शेजारच्या त्या काकू सुद्धा यायच्या चिवडा करायला. पण माझी आई तर ठरलेलीच त्यांच्या चकल्या काढायला.
वा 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 वा.
फराळासाठी तर अख्खी गल्ली प्रत्येकाला बोलवायची. वेगवेगळी चव फराळाची आमची दिवाळी खुलवायची.
वा.
नाही स्पर्धा, नाही शर्यत, ना कसली बरोबरी. नात्यांचा तो उत्सव नुसता जणू मेळे घरोघरी. मला आठवतंय, मला आठवतंय मी आणि आई जेव्हा दिवे लावायचो, पहिला दिवा आमचा आम्ही काळोखात ठेवायचो. पहिला दिवा आमचा आम्ही काळोखात ठेवायचो. इतका व्हायचा लख प्रकाश नसेल जितका मंदिरातही. इतका व्हायचा लख प्रकाश नसेल जितका मंदिरातही. अंगणातले दिवे खरोखर लागायचे हो अंतरातही.
क्या बात, वा वा
अंगणातले दिवे खरोखर लागायचे हो अंतरातही. आजही होते दिवाळी, फक्त घरात असता लोक चार, कंदील लागतो दारी तरी आणि फटाके तर उडता फार.
वा.
एकमेकांच्या घरी जायची नसते कुणाची इच्छाही. एक मेसेज टाकला की पोहोचून जाता शुभेच्छाही.
क्या बात है, क्या बात है.
शेजारच्या काकूही शिकल्या आता चकल्या काढायला.
वा वा वा.
माझ्या आईची गरज नाहीये. शेजारच्या काकूही शिकल्या आता चकल्या काढायला. आणि माझ्या आईला तर इंटरेस्ट नाही आता फराळ करायला.
वा वा वा.
कुठे हरवले कुणास ठाऊक फराळाचे ते सोहळे. कुठे हरवले कुणास ठाऊक फराळाचे ते सोहळे. फराळातही आले आहे रामबंधू आणि चितळे.
क्या बात है, क्या क्या
फराळातही आले आहे रामबंधू आणि चितळे. खास दिवाळीच्या खरेदीसाठी आता वेळ मिळत नाही. धनत्रयोदशी येऊन जाते तरी कुणाला कळत नाही.
वा.
दिवाळीच्या वस्तू सुद्धा त्याच त्याच वापरतो आम्ही. दरवर्षीचाच कंदील असतो, लाईट तेवढा बदलतो आम्ही.
क्या बात है, वा.
दरवर्षीचाच कंदील असतो, लाईट तेवढा बदलतो आम्ही. आपलं घर, आपली दिवाळी, सण एवढाच राहिला आहे.
आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिला आहे. इकडे दिवा लावला की मी तिकडे विसताना पाहिला आहे. इकडे दिवा लावला की मी तिकडे विसताना पाहिला आहे. लक्ष्मीला लक्ष्मीने पूजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही. लक्ष्मीला लक्ष्मीने पूजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही. नुसतं उटणं लावल्यानं जीवनात सुगंध येत नाही. नुसतं उटणं लावल्यानं जीवनात सुगंध येत नाही. दिवाळीला दिव्यासारखं आतून उजळून यायचं असतं. दिवा नसला हरकत नाही, आपण दिवा व्हायचं असतं. दिवा नसला हरकत नाही, आपण दिवा व्हायचं असतं. कुणासाठी अशी असते, कुणासाठी तशी असते, पण ज्यांच्या अंगणात दिवे नाहीत त्यांच्या अंगणात दिवे लावणं म्हणजे खरी दिवाळी असते. ज्यांच्या अंगणात दिवे नाही त्यांच्या अंगणात दिवे लावणं म्हणजे खरी दिवाळी असते.
कशी वाटली कविता? आवडली ना? असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी SwapnLata Tech and Bird Love या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.